गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देहो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. उद्या आहे नागपंचमी, 9 ऑगस्ट 2024ला आहे नागपंचमी. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की नागपंचमीचं विशेष महत्त्व काय आहे, काय मान्यता आहे, नागपंचमीला आपण अन्न का शिजवत नाही, कढई का ठेवत नाही, तवा का ठेवत नाही आणि या दिवशी जरा जिवंतिकेची पूजा का करायची, मुलांसाठी का करायची, तर या सगळ्याच गोष्टींची मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघावा, जेणेकरून तुम्हाला या सर्व गोष्टींची माहिती मिळेल. आणि हो, अजूनही जो कोणी चॅनलवरती नवीन आहे ना, त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. याने काय होईल तर माझ्या येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित असा श्रावण महिना आणि महादेवाच्या प्रतीकांपैकी एक महत्त्वाचं प्रतीक म्हणजे नाग आहे. तर शुक्रवारी 9 ऑगस्ट रोजी नागपंचमी साजरा केली जाईल. तर नागपंचमीला काय काय करायचं आहे आणि जरा जिवंतिकेची पूजा कशी करायची आहे, का करायची आहे, याबद्दलच आज आपण बघूयात. हिंदू धर्मात नागपंचमीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी घरोघरी प्रतिकात्मक नागाची पूजा करून नागदेवतेला प्रसन्न केलं जातं. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले आणि तो दिवस आपण नागपंचमी म्हणून साजरा करतो. आता सापाला शेतकऱ्याचा मित्र मानले जाते. नागपंचमीच्या दिवशी अनंत, वासुकी, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया या 8 नागांची पूजा केली जाते. नागपंचमीच्या दिवशी घरात भाकरी चपाती केली जात नाही. असे का होते? तर बघा, नागपंचमीला कढईत अन्न शिजवू नये. मान्यतेनुसार पोळी बनवण्यासाठी वापरण्यात येणारा जो तवा आहे त्याला सापाचं फणा मानला जातो. या दिवशी सापांना कोणताही त्रास होऊ नये म्हणून तवा, सुई, चाकू यासारख्या कोणत्याही तीक्ष्ण आणि धारदार वस्तूंचा वापर केला जात नाही. त्याचा वापर करणं हे अशुभ मानलं जातं आणि त्यामुळे बऱ्यापैकी राहूचे दोष तयार होतात. आणि या दिवशी कोणत्याही प्रकारचं जमिनीचं उत्खनन देखील करू नये असं म्हटलात. असे केल्याने काय होते तर सापाचे जे काही जमिनीमध्ये बीळ असतात ते तुटण्याची भीती असते. आता नागपंचमीची पूजा आपल्याला कशी करायची आहे तर बघा, बाहेर तर नागाची मूर्ती तर भेटतेच, परंतु एक आपल्याला नागाचा फोटो देखील मिळतो. तर तो फोटो आपल्याला आणायचा आहे, भिंतीला चिपकवायचा आहे आपल्या देवघरासमोर आणि त्याच्यावर आपल्याला कापसाचं वस्त्र धारण करायचं, त्याला अष्टगंध हळदी कुंकू वाहून त्याची पूजा करायची आहे, पुष्प अर्पण करायचं आहे, आघाडा आणि दुर्वा अर्पण करायचे आहे. त्यानंतर ज्वारीच्या लाह्या आणि दूध असा नैवेद्य आपल्याला नागदेवतेला अर्पण करायचा आहे. आणि नागपंचमीचा पूजन यंत्र आपल्याला पूजन मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तर तो कोणता आहे बघा, सर्वे नागाः प्रियंतां मे ये केचित पृथ्वीतले, ये च हेली मरीचिस्था येंतरे दिव्यी संस्थिता, ये नदीषु महानागा ये सरस्वती गामिनः, ये च वापितडगेषु तेषु सर्वेषु वै नमः. हा जो मंत्र आहे हा आपल्याला म्हणायचा आहे, जो मी तुम्हाला दिलेला पण आहे, तुम्ही तो म्हणू शकता बघून. तसंच हे आता ही पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला जो आपण नागाचा फोटो आणला त्याच्यामध्येच आपल्याला जरा जिवंतिकाचा देखील पूर्ण पिक्चर दिलेला असतो, त्याचं देखील आपल्याला या दिवशी पूजन करायचं आहे. सेम तसंच आपल्याला पूजा मांडायची आहे, तीच पूजा ठेवायची आहे. तुम्ही या पूजेचं सॉरी याचं पूजा तुम्ही दर शुक्रवारी देखील करू शकता. याला ओवाळायचं आहे आणि यानेच आपल्याला आपल्या मुलांच्या सौख्यासाठी, चांगल्या आरोग्यासाठी, यशासाठी, सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करायची आहे नागदेवतेला, जरा जिवंतिकेला. आणि त्याच आरतीने आपल्याला आपल्या मुलांचं औक्षण देखील करायचं आहे. जरा जिवंतिकेचा फोटो तर मी तुम्हाला दाखवलेलाच आहे. आता खरं तर श्रावणाच्या पहिल्याच दिवशी देवघरामध्ये जीवितीचा कागदाचा किंवा जीवितीची पूजा केली जाते, परंतु आता आपण नागपंचमीला म्हणजे शुक्रवारी, प्रत्येक शुक्रवारी आपल्याला जरा जिवंतिकेचं पूजन करायचं आहे. चातुर्मासातील पहिला महिना श्रावण व्रतवैकल्याचा राजा मानला गेलेला आहे. पूर्ण श्रावणभर विविध सण उत्सव आपण साजरा करत असतो, तर अशा भक्तिमय वातावरणात मोठ्या उत्सवात आपण या सगळ्या गोष्टी साजरा करायच्या आहे. आता हा जो जीवितिकेचा कागद आहे ना, तो मातृशक्तीकडनं पूजला जातो. आपल्या अपत्याच्या मंगलतेची प्रार्थना यावेळी आपल्याला करायची आहे. जीवितीचा हा कागद विशेष अर्थपूर्ण असा आहे. या एकाच फोटोमध्ये, एकाच तस्विरीमध्ये चार वेगवेगळ्या देवतांच्या वरवर पाहता परस्परांशी संबंध नसलेल्या स्वतंत्र अशा प्रतिमा आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात याच प्रतिमेचं पूजन आपण करतो आहोत. यामधील एकही देवता किंवा त्यांचे स्थान अजातगायत बदललेले नाहीये. जीविती प्रतिमेत नृसिंह, कालियामर्दन करणारा बाळकृष्ण, मुलांना खेळवणाऱ्या जरा जिवंतिका आणि सगळ्यात खाली बुध बृहस्पती या देवतांचा समावेश आहे. याच क्रमात त्यांना पूजलं जातं. पूर्ण श्रावण महिन्यात दर बुधवारी व गुरुवारी आणि शुक्रवारी या जरा जिवंतिकेचं व बुध बृहस्पतीचं पूजन केलं जातं. तुम्ही प्रत्येक श्रावण महिन्यातल्या प्रत्येक शुक्रवारी आपल्याला जरा जिवंतिकेचा फोटो मांडून त्यांना कापसाचं वस्त्र घालून लाह्या आणि दुधाचा नैवेद्य दाखवून त्याची आरती करायची आहे आणि त्याच आरतीने आपल्याला आपल्या लेकरांच्या औक्षण करायचं आहे. त्यांच्या चांगल्या आरोग्यासाठी, मंगल सौख्यासाठी आपल्याला आपल्या मुलांची प्रार्थना करायची आहे आणि हे व्रत करायचं आहे. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही शुक्रवारी उपवास देखील करू शकता. जरी उपवास नाही केला तरी चालेल, पण जरा जिवंतिकेचं पूजन मात्र करायला विसरू नका. चला मग, आवडला असेल व्हिडिओ तर अशाच चांगल्या चांगल्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुन्हा छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.